भगवान गौतम बुद्ध आणि या भारत देशातील तसेच ह्या सर्व जगातील जे सुधारणावादी लोक असतात, मग त्यामध्ये महिला असतील, पुरुष असतील, आणि त्या सर्वांची नावं घेतली तर माझा प्रवचनाकडे मी जाऊ शकत नाही, परंतु त्यांचं मी पहिलं स्मरण करतो. कारण का सुधारणावादी शब्द फार बोलायला सोपा आहे, पण सुधारणावादी वागायला फार अवघड आहे. तो गड सर करणारे त्या सर्व महापुरुष आणि महामानवांना मी वंदन करतो. आणि या ठिकाणी धम्मसेवा ही खरी मानव सेवा होय. आणि ही सेवा धम्म म्हणजे काय हा सर्व सामान्य माणसापर्यंत पोहोचावा ह्यासाठी आज पाचवा स्मृती दिन ज्यांचा आहे ते आदरणीय जगन्नाथ जाधव साहेब यांचे दोन्ही चिरंजीव सादर करता मी तुम्हाला प्रणाम करतो. आणि मला ह्या निमंत्रित करत असताना अ, धम्ममित्र भंडारे गुरुजी, त्यातून प्रकाश धम्ममित्र प्रकाश कांबळे यांच्या माध्यमातून मी इथं आलो, त्यांनी मला व्यवस्थित आणलं. धम्ममित्र जाधव साहेब, मगरे यांना आणि आमचे आर पी आयचे कार्यकर्ते माने साहेब रिक्षा करून आम्ही इथपर्यंत आलो. आपणा सर्वांच्यामुळे मी इथे आलो आणि इथं आल्यानंतर ह्या मी गोष्टी पाहिल्या. प्राध्यापिका आहेत, आपण सर्वजण आहेत आणि खऱ्या अर्थाने मला आता मी काय ठरवलं प्रवचन नाहीये, पण प्रत्येक आपण स्मृती दिन स्मृती दिन साजरा करतो आणि आज त्यांचा पाचवा स्मृती दिन आहे. मग स्मृती म्हणजे काय? आठवण. मग कशाची आठवण? एक उदाहरण देऊ इच्छितो आणि ते उदाहरण देत असताना सिंह झाडाखाली बसलेला असतो, त्याच्या रुबाबात तो राजाच असतो, पण हरण त्याला पाहतं. जरा स्क्रीन प्रिंट आपली चालू आहे असं समजा, या देशात काय पण समजतं, तसं तेवढं समजून घ्या. मला पण आता स्क्रीन चालू आहे, त्या सिंह झाड आहे, त्या झाडापाशी सिंह बसलेला आहे, हरण इथून पळत येत आहे, त्या सिंहाला पाहत आहे आणि पळून जात आहे. पळतोय पळतोय परत त्या झाडाला धडकतोय आणि सिंहाच्या समोर पडतो. सिंह हरण कशाला भ्यालं? सिंहाला भ्यालं? तुमचं काय म्हणणं आहे? हरण मृत्यूला भ्यालं आणि पळालं पळालं परत मृत्यूमध्ये भ्यालं.
आता हेच साध्या सोप्या भाषेमध्ये या कार्यक्रमाला जे बौद्धाचार्य आहेत, सगळे मान्यवर आहेत, त्या सर्वांची नावं आपले माने साहेबांनी आणि गुरुजींनी घेतलेली आहेत, म्हणजे भंडारी गुरुजींनी. म्हणून मी ते रिपीट करत नाही, माझा त्यामध्ये वेळ जाईल, त्याबद्दल मला समजून घ्या. त्या सर्वांची नावं मी सादर केली असं समजा. तर भगवंत असे म्हणतात, मी भगवान गौतम बुद्ध, अनिच्चा उत्संकरा उपाद वै धम्मिनो उपजित्वा निरोधित.